आज आपण पनीरच्या भाजीसाठी वाटण काढत आहे. कांदे घेतलेले चार, ते भाजून घेऊ आपण. चार कांदे दोन टमाटे घेत घेणार आहे, ते छान असे भाजून घेऊ. आता आपण कांदा थोडासा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण दोन टमाटे घेतलेले आहेत, तेही भाजायला टाकू, परतून घेऊ. मऊ होतोपर्यंत आपण भाजून घेणार आहे चांगलं कांदा टमाटे. त्याच्यामध्ये आता एक इंच आलं आहे ते चिरून घेते. एक इंच आलं टाकणार आहे भाजायला. थोडंसं लसूण घेतलेलं आहे तोही भाजायला टाकणार आहे. छान भाजून घेऊ. नरम होतोपर्यंत भाजायचं, जास्त काय आपल्याला करपवायचं नाही आहे. त्याच्यामध्ये काजू टाकणार आहे, दहा घेतलेले आहेत काजू, ते छान भाजून घेऊ आपण. थोडीशी कोथिंबीरच्या काड्या टाकणार आहे भाजायला, त्याही भाजून घ्यायच्या. वाटण छान भाजून घ्यायचं, फक्त नरम होतोपर्यंत. आपण थोडंसं आता मीठ टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. चिमूटभर मीठ टाकायचं भाजताना, म्हणजे कांदा चांगला मऊ पडेल टमाटर. आपण पाच मिनटं झाकण ठेवू आपण त्याच्यावर. कांदा आपला छान परतलाय, त्याच्यामध्ये आपण थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे, म्हणजे कांद्यासंगत परतून होईल छान. परतून परतून घ्यायचं छान. आता आपण त्याला झाकण ठेवणार आहे दहा मिनटं. आता आता आपण गॅस बंद केलाय. थंड झालं की वाटण वाटून घेऊन, थंड झालेलं आहे वाटून घेऊ.
आता हे चांगलं बारीक करून घ्यायचं. आता आपण तेल टाकून घेऊ भाजीसाठी. आपण खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, मिरी, दालचिनी आणि हे दोन तमालपत्र. त्याच्यामध्ये आपण गरम झालं की टाकून घेऊ. त्याची जिरी टाकू. जिरी टाकली की आपण हे दोन पानं टाकायची. आपण आता वाटण वाटलेलं टाकून घेऊ. वाटण छान परतून घ्यायचं आणि त्यांना जाऊ हळद टाकून घेऊ आपण आता. त्यात छान मिक्स करू. लाल तिखट घेतलंय, चवीनुसार तुमच्या घ्यायचं, तुम्हाला तिखट किती लागते. थोडीशी धना पावडर. आता हे छान परतून देऊ आपण तेल सुटेपर्यंत. घ्यायचं भाजी परतून परतून घ्यायची. आता आपण थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार, पहिलं बी थोडं टाकलेलं आहे ना. आणि किचन किंग मसाला छान पण ना वाटणाचं थोडंसं पाणी टाकून घेणार आहे मध्ये, म्हणजे मसाला छान परतला जाईल. चांगलं परतून परतून घ्यायचं, तेव्हा भाजी छान होईल. फुलल्यागत झाली बघा पाणी टाकल्यामुळं मसाला सगळा असा फुलून आलाय.
तेल कसं सुटलंय बघ.
हम्म. वाटाणे टाकून घेऊ. वाटाणेही छान असं परतून घेऊ आपण त्याच्यामध्ये. आता आपण वाटाणे छान परतून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घे घेऊ थोडं, जास्तही पातळ नाही भाजी करायची. अजून थोडंसं पाणी टाकायचं शिजायला. पण कस्तुरी मेथी आहे ना चुरून टाकू, थोडीशी अशी चोळायची, बारीक करून टाकू. कस्तुरी मेथीनी टेस्ट येते छान. मिक्स करून घ्यायची एकत्र.
दुधावरची थोडीशी साई टाकून घेऊ. ती छान मिक्स करून घेऊ आता. दुधावरची साई टाकली आता. त्याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊ आता. पनीर काय जास्त शिजवायचे नाही, एक उकळी आली की गॅस बंद करणार आहे आपण. नाही काय भाजी झाली आपली पनीरची. बघा किती घट्ट झालेली आहे.